एकदा बोललं की झालंच.
हे अरे नितीन, थांब थांब थांब. अरे कुठं चालला एवढा आवरून, कपडे बिपडे टाकाटक मध्ये हा?
आज लय आनंदाचा दिवस आहे.
काय रे?
सायलीला आणि मला दोन वर्ष पूर्ण झाले ना. आता म्हटलं प्रेमाचा टप्पा बाद झाला, म्हणून म्हणलं आता तिला प्रपोज करतो लागणार डायरेक्ट. तिकडे चाललो होतो.
नितीन नको जाऊ.
हा. लागलं ना पोटात दुखायला. मला हेच पटत नाही तुमचं. एखाद्या मित्राचं चांगलं होत राहिलं की लागलं तुमच्या पोटात दुखणार.
आत्ताच येताना मी तिला कोणातरी सोबत बघितलंय.
हर्षा, तू माझ्या डोक्यात जाऊ नको. एक मित्र आहे ना, मित्राच्या हद्दीत राहा. उगा आमच्यात भांडणं लावायचा प्रयत्न करू नको. मी आताच सांगतो, ते मला धोका नाही देणार.
तुला खोटं वाटते ना तर माझ्या घरापाठीमागच्या पोल्ट्रीच्या बोळी जाऊन बघ.
ही जर गोष्ट खोटी निघली ना, इथून पुढे आयुष्यात मला तोंड नाही दाखवायचं. बघू दे मला भेट येते.
तोंड नाही दाखवायचं.
Nikhil, आज मला खूप छान वाटतंय बघ. तीन दिवसानंतर ना भेटलायस मला. तू रोज का नाही बरं भेटू शकत मला?
अरे बाळा, थोडं सांभाळून घ्यायचं असतंय. साईटमुळे नाही टाइम भेटत.
अरे समजू शकते मी तुला कामं असतात, पण मला पण तर किती अवघड होतं घरून यायला. गावामधून लपून यायचं म्हटलं ना तर टेन्शनच असतं. पण मला काय वाटतं माहितीये का Nikhil, आता आपण असं लपून छपून भेटायला नको, आपण लग्न करूयात.
करू की आपण लग्न, पण थोडं थांब ना.
थोडं म्हणजे किती?
एक दोन महिने तरी थांब. अरे
दोन महिने काय रे, तुझ्यासाठी मी आयुष्यभर थांबायला तयार आहे.
तसं नाही ग, एकदा बिझनेस सेटल झाला ना मग तुला वेळ देता येईल मला.
तुला माहितीये ना, तुझ्याशिवाय मी कोणाचाच विचार नाही करत. दिवस रात्र नुसता तोच असतोस डोक्यामध्ये माझ्या. आणि तुला माहितीये का Nikhil, काल रात्री तू माझ्या स्वप्नात आला होतास आणि तू स्वतः मला लग्नासाठी प्रपोज केलेलंस, घरी येऊन ते पण.
काय बोलते?
त्याच्यामुळे मी ठरवलं आज Nikhil भेटलं की त्याला लग्नाबद्दल विचारायचं म्हणून.
वा वा, पण माझ्या बरोबर आणि माझ्या बरोबरच गेम. ह्याच्या बरोबर लग्न करायचं तुला.
सायली कोण या?
अ- अरे हा माझा एक मित्र आहे रे, मागे लागलाय खूप दिवस झालं.
मी मागा लागलो तुझ्या.
हो, तूच मागे लागलायस माझ्या.
अरे दोन वर्ष झालं ना आपण एकमेकावर प्रेम करतोय.
Nikhil, ह्याचं काही नको ऐकू, हा फक्त मित्र आहे माझा. मैत्रीमध्ये थोडं बोलले काय तर हा वेगळंच काहीतरी समजायला लागलाय.
विसरले काय? हातात हात धरून समुद्र किनारे फिरलो, रात्री चांदण्या मोजायचो, एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचो. साता जन्माचे वचन दिले ना तू मला.
हे बघ नितीन, मी ते सगळं फक्त मैत्री म्हणून केलं होतं, तू वेगळा अर्थ घेतलास. उगाचच काही नात्यांना अर्थ देऊ नकोस.
म्हणजे टाइमपास केला माझ्या बरोबर तू. मी प्रेम केलं मित्र याच्या बरोबर आणि माझ्या बरोबर टाइमपास केला.
ऐक की भावा, मी पण हिच्यावरती प्रेम करतोय, तो बी हिच्यावरती प्रेम करतोय, पण हिला ठरवू दे ना ही कोणावर प्रेम करते.
सांगतो सांगतो त्याला तू माझं माझ्यावर प्रेम करते तू.
माझं Nikhil वर प्रेम आहे आणि मी Nikhil सोबतच लग्न करणार आहे.
वा, विसरली? अरे बाप तिकडे हॉस्पिटल ऍडमिट असताना मी तुला भेटायला यायचो, तू आताच भेटायला ये, नाही तुझं माझ्या प्रेम नाही. एवढी परीक्षा बघितली तू माझी आणि आता मग ते प्रेम नाही माझ्यावर. विसरली माझं प्रेम. अरे
मी सांगितलं यायला, मी बोलले होते का?
अरे माझ्या आयुष्यातले दोन वर्ष तुला दिले, दिवस नाही बघितला, रात्र नाही बघितले, फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम केलं.
ए, लायकी आहे का तुझी माझ्यासोबत लग्न करायची? लायकी बघून मग बोलायचं. मैत्रीत हात काय दिला तुला? तू तर खांद्यावरतीच बसायला लागला माझ्या. चल मी इथून.
माझ्या डोक्यात वेगळं होत. तुला जीव लावला, आजारी असताना चोवीस तास तुझ्यापाशी बसायचो, तुझी काळजी करायचो.
ए बाबा, तुझं लेक्चर बंद करा.
मी आता पैशावाला भेटला असेल ना,
हे बघ, काही बोलू नकोस. माझं Nikhil वर प्रेम आहे, कळालं ना? आणि तू फक्त माझा एक मित्र होता आणि चांगला, आता तेही नाहीयेस, त्यामुळं प्लीज.
एक लक्षात ठेव, सगळ्या गोष्टी बरोबर खेळायचं पण मनाबरोबर नाही खेळायचं. आज तू मला रडवलंयस, पण एक दिवस तुझ्या आयुष्यात बी तुला रडवणार कोणतरी
ए बाबा, खूप झालं तुझं लेक्चर, निघ आता. निघतोस का?
निघतो ना, परत नाही ना तुझ्या आयुष्यात. सावध राहा भावा, मागे निघाली.
सायली काय आहे?
Nikhil, अरे तो फक्त मित्र आहे रे माझा, तो माझ्या मागे लागलाय. तसं आमचं काहीच नाहीये Nikhil. तुझा विश्वास नाहीये का माझ्यावरती? आणि तो जर माझ्यावरती प्रेम करत असता तसं सोडून गेला असता का तो मला? तुझा विश्वास नाहीये का Nikhil माझ्यावर? ठीक आहे, तू पण जा मला सोडून.
आहे विश्वास.
काय रे बाळा, तोंड टाकून बसलाय, दिवसभर जेवला नाही काय नाही, काय होतंय तुला? जरा बापापाशी मन मोकळं कर जरा. काय झालं?
बाबा, लहानपण किती भारी होतं ना. मला चॉकलेट लागलं की तुम्ही चॉकलेट द्यायचे, दप्तर द्यायचे. माझं पोट दुखलं म्हटलं की तुम्ही मला अजून खावा आणायचे. मला यात्रेत फिरायला न्यायचे लहानपणी. पण आता जसं मोठा झालोय ना मी, तसं मनात लय प्रश्न वाढायला लागले. खूप वाटतं तुमच्यासोबत बोलावं, मन मोकळं करावं, पण जसं मोठा झालोय तशी हिंमत होत नाही हो तुमच्यासोबत बोलायची.
काय रे, प्रेमात पडलास काय?
हो बाबा, लय प्रेम करतो तिच्यावर. आणि तुम्हाला माहिती, आज मी तिला लग्नाची मागणी पण टाकली, तर तिने आज माझी लायकी काढली. मला म्हणले तू नाही जपू शकत मला, प्रेम केलं पण लग्न नाही करणार म्हटलं. मला राग आला बाबा. तुम्हाला माहिती मी आत्महत्या पण करायला गेलो होतो.
मैत्रीत हात काय दिला तुला? तू तर खांद्यावरतीच बसायला लागला माझ्या. चल नी इथून.
म्हणजे मी तुझ्यावर प्रेम केला हा गुन्हा केला का मी?
ए, लायकी आहे का तुझी माझ्यासोबत लग्न करायची?
प्रेम केलंय प्रेम, टाइमपास नाही.
हे बघ नितीन, मी ते सगळं फक्त मैत्री म्हणून केलं होतं, तू वेगळा अर्थ घेतलास.
आज तुम्हाला रडवलंयस, पण एक दिवस तुझ्या आयुष्यात मी तुला रडवणार कोणतरी.
ए बाबा, खूप झालं तुझं लेक्चर, निघ आता.
प्रेम केलं ती मध्य मैत्री लायकी आहे का? आजकाल खरं प्रेम राहिलंच नाही. जर माझ्या कोणाचं प्रेम होत नसेल तर मी जगू कशा? कोणच नाही माझ्या ह्या जगात, त्यापेक्षा मी मेलेलाच बरं. तेवढ्यात तुमचा फोन आला. बाबा.
अरे जेवायचं थांबलोय मी, तुला माहितीये ना तू आल्याशिवाय मी जेवत नाही.
हा बाबा.
हा ये लवकर.
आता तुम्ही सांगा, ज्या मुली प्रेम केलं ती मुलगी सोडून गेल्यावर मी मरणार नाही का?
अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. प्रेम करताय, मरताय, आत्महत्या करताय. हा, अरे तुम्ही मेल्यानंतर आमच्या आई बापांचं काय होईल? प्रेम करता का छपरीगिरी करता? जीव द्यायला गेलाय तिथं.
आमच्या चुका आहेत ना सगळ्या, सगळं आमचं चुकतं, आई बापाचं काही चुकतच नाही ना. तुम्ही तुमचा बाप पण दाखवता, तुम्ही तुमचा आई पण दाखवता, कधी मित्र म्हणून आम्हाला विचारलंच नाही तुम्ही काय दुखतंय, काय प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आम्हाला डॉक्टर झालेला बघता येतंय, वकील झालेला पाहिजे. तुमच्या ह्या दबावामुळे ना आम्ही आत्महत्या करतो, मरून जातो.
अरे चुकलास तू, सगळे आईबाप सारखे नसतात.
मग बाबा आम्ही प्रेम नाही करायचं का हो? सांगा ना तुम्ही.
प्रेम म्हणजे काय याचा अर्थ तरी माहिती आहे का रे तुम्हाला? जे आपल्याला रडवतात ना ते आपल्यावर प्रेम करतात, आणि जे आपल्यासाठी रडतात ना ते खरंच आपल्यावर प्रेम करतात. तूच ठरव आता कोणासाठी जगायचं आणि कोणासाठी मारायचंय.
बाबा मला कळालं आता प्रेम कशाला म्हणतात. जे आपल्याला रडवतं ना ते आपल्यावर नाही प्रेम करत, जे आपल्यासाठी रडतात ते आपल्यावर प्रेम करत. जिने मला रडवलंय ना मी त्यासाठी नाही मारणार. त्या बापाने मला जन्म दिलाय ना त्या बापासाठी जगायचे. मला माफ करा. प्रेमामध्ये धोका मिळाला तर चुकून जीव देऊ नका, कारण तुम्ही जीव दिल्यानंतर ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या आई वडिलांचं काय होईल याचा विचार करा.